मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 5 ऑक्टोबर 2024 दफ्तर मुक्त शनिवार अंतर्गत आज आपण एक मजेशीर खेळ घेतला आहे. या खेळाचे नाव आहे झटपट रुमाल उचलणे. यामध्ये दोन संघ तयार करायचे आहेत आणि त्यांच्या मधात एक रुमाल ठेवायची आहे आणि त्यांना अंक द्यायचे आहेत आणि त्या अंकानुसार दोन विद्यार्थ्यांना बोलवायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी अंक म्हणायचे आहेत आणि अंक म्हणता म्हणता रुमाल म्हटल्यावर त्या दोन विद्यार्थ्यांपैकी ज्या विद्यार्थ्याने रुमाल उचलले तो विद्यार्थी विजयी होईल. ज्या संघाच्या विद्यार्थ्यांनी सर्वात जास्त वेळा रुमाल उचलले तो संघ विजयी होईल. तर मित्रांनो चला सुरू करूया आपण हा मजेशीर खेळ.
5 नंबर. चला, गेम समजलाय तुम्हाला? चला, 1 2 3 4 5 6, रुमाल. नंतर 1 नंबर घेऊ आपण आता. 5 नंबर. चला, गेम समजलाय तुम्हाला? चला, 1 2 3 4 5 6, रुमाल. हा चला, 9 नंबर. 1 2 3 4 5 6 7 8, रुमाल. 1 2 3 4, रुमाल. त्यानंतर 1 नंबर. 1. हा, 1 2 3, रुमाल. चला, आता मुलांचा संघ विजयी होत आहे, मुलींनी लक्ष द्या, ठीक आहे. त्यानंतर 4 नंबर. 1 2 3 4 5 6 7 8, रुमाल. 1 2 3 4, रुमाल. त्यानंतर 1 नंबर. 1. हा, 1 2 3, रुमाल. चला, आता मुलांचा संघ विजयी होत आहे, मुलींनी लक्ष द्या, ठीक आहे. त्यानंतर 4 नंबर.
हा गेम लक्षात आला ना? 1 2 3 4 5 रुमाल. जिंकत आहे, मुली जिंकत नाही आहे. पहा, लक्ष द्या मुली. आता 6. 1 2 3 4 रुमाल. हा, आता 7 नंबर आलेले आहेत, लक्ष ठेवा बरोबर. 1 2 रुमाल. यानंतर 2 नंबरचे विद्यार्थी आलेले आहेत. हा, 1 2 3 4 5 6 7 रुमाल. किती? दोन संघामध्ये पहिल्या फेरीमध्ये मुलं विजयी झाले आहेत. टाळ्या वाजवा.
अशा प्रकारे मित्रांनो, दफ्तर मुक्त शनिवार अंतर्गत हा मजेशीर खेळ घेण्यात आला. विद्यार्थ्यांना खूप मजा आली. आपण सुद्धा शाळेमध्ये हा गेम घ्यावा. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.